स्वच्छ व सुंदर शहापूरचा नारा देत आरोग्य सभापती विनोद कदम यांचा अनोखा उपक्रम, सफाई कामगारांना टी शर्ट वाटप. शहापूर नगरपंचायतीत स्वच्छ व सुंदर शहापूर हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून सफाई कर्मचाऱ्यांना टी शर्ट वाटपाचा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाचा शुभारंभ आरोग्य व स्वच्छता सभापती विनोद भारत कदम यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी नगरपंचायतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री शिवराज गायकवाड, आरोग्य व स्वच्छता सभापती श्री विनोद कदम तसेच स्वच्छता विभागातील श्री गणेश गायकवाड, श्री अजिंक्य हुलवले, श्री भूषण शेट्टी उपस्थित होते. या उपक्रमाचा उद्देश सफाई कर्मचाऱ्यांमध्ये एकजुटीची भावना निर्माण करून त्यांना स्वच्छतेचे ब्रँड अँबेसेडर म्हणून प्रोत्साहन देणे हा आहे. टी शर्टवर स्वच्छ शहापूर सुंदर शहापूर हा संदेश झळकत असून नागरिकांमध्येही स्वच्छतेबाबत जागरूकता वाढवण्याचे काम या माध्यमातून होणार आहे. अनोख्या उपक्रमाबद्दल नगरपंचायतीतील कर्मचाऱ्यांनी आनंद व्यक्त केला असून स्वच्छ शहापूर मोहिमेला नवीन ऊर्जा मिळाल्याचे त्यांनी सांगितले.
शहापूर नगरपंचायतच्या अ, शहराच्या उद्दिष्टाने शहापूर शहर स्वच्छ शहापूर शुद्ध शहापूर या उद्दिष्टाने आम्ही शहापूर नगरपंचायतचे सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, अ, दोन्ही गटनेते यांच्या स- संयुक्त विद्यमानाने शहापूर शहर स्वच्छ राहावे या उद्दिष्टाने शहापूर नगरपंचायतच्या सर्व कर्मचाऱ्यांना आम्ही शहापूराचा एक उद्दिष्ट राहावा, स्वच्छ शहापूर सुंदर शहापूर या सिम्बॉल टाकून आम्ही हे अ, सर्वांना टी शर्ट दिलेले आहेत की जेणेकरून शहापूर स्वच्छ करताना आमचा नगरपालिकेचा कर्मचारी हा ओळखला जाईल जाईल आणि जेणेकरून लोकांमध्ये त्याची ओळख पण निर्माण होईल की हा स्वच्छ शहापूर शुद्ध शहापूर करतोय. त्या उद्देशाने आम्ही आज अ, माननीय मुख्य अधिकारी अ, शिवराज गायकवाड साहेब यांच्या हस्ते आज टी शर्टचं वितरण केलेलं आहे.